आज आपण एका अशा राजवंशाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी आपला इतिहास कागदावर नाही लिहिला, तर थेट दगडात कोरलाय. हो, आपण बोलतोय राष्ट्रकूटांबद्दल, दख्खनचे खरेखुरे शिल्पकार. आता विचार करा, एकाच प्रचंड मोठ्या खडकातून एक संपूर्ण मंदिर कोरणं शक्य आहे का? हेच तर आश्चर्य आहे वेरूळच्या कैलास मंदिराचं, नाही का? हा प्रश्न शतकानुशतकं लोकांना पडतोय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रकूट. होय, याच राजवंशाने हे अद्भुत काम केलं. ते केवळ राजे नव्हते, तर कलेचे मोठे जाणकार आणि दक्षिण भारतातली एक जबरदस्त ताकद होते.
चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया, कोण होते हे राष्ट्रकूट आणि त्यांचा दरारा, त्यांचं साम्राज्य किती दूरवर पसरलं होतं.
दोनशे वर्ष, विचार करा, तब्बल दोनशे वर्ष या लोकांनी दख्खनच्या पठारावर राज्य केलं आणि हा तोच काळ होता ज्याने या संपूर्ण प्रदेशाचा राजकीय आणि सांस्कृतिक नकाशाच कायमचा बदलून टाकला.
आणि त्यांचं साम्राज्य किती मोठं होतं याचा अंदाज घ्या. म्हणजे उत्तरेकडे नर्मदा नदीपासून थेट दक्षिणेत कावेरी नदीपर्यंत जवळपास अर्धा भारतच होता त्यांच्या आधिपत्याखाली.
आणि हे फक्त आपणच नाही म्हणत आहोत. त्यावेळी आलेल्या एका अरब प्रवाशाने, सुलेमानाने त्यांच्या राजा अमोघवर्षाला काय म्हटलंय बघा, जगातील चार महान सम्राटांपैकी एक. यावरूनच कल्पना येते की त्यांची कीर्ती आणि ताकद जगभर पोचली होती.
बरं, पण एवढं मोठं साम्राज्य चालवणं काही सोपं काम नाही. मग त्यांनी हे सगळं मॅनेज कसं केलं असेल? काय होती त्यांची प्रशासकीय व्यवस्था?
त्यांचं यश फक्त तलवारीच्या धारेवर नव्हतं, तर बुद्धीच्या जोरावरही होतं. अमोघ वर्षासारखे राजे तर कमाल होते. त्यांनी सतत लढाया करण्याऐवजी मुत्सद्देगिरी वापरली, शेजारील राज्यांशी वैवाहिक संबंध जोडले आणि याचा परिणाम काय झाला? शांतता. आणि जिथे शांतता असते तिथेच तर व्यापार आणि संस्कृती फुलते, बरोबर ना?
आणि त्यांचं प्रशासन खरं तर एखाद्या पिरॅमिडसारखं होतं, एकदम परफेक्ट. सर्वात वर राष्ट्र म्हणजे पूर्ण साम्राज्य, मग त्याखाली मंडळ, विषय, नाडू करत करत थेट शेवटच्या घटकापर्यंत म्हणजे गावापर्यंत. ही रचना इतकी पक्की होती की त्यामुळेच इतक्या मोठ्या प्रदेशावर इतकं प्रभावी नियंत्रण ठेवणं त्यांना शक्य झालं.
ओके, तर प्रशासन तर उत्तम होतच, पण राष्ट्रकूट फक्त एवढ्यावरच थांबले नाहीत. ते कलेचे आणि साहित्याचे मोठे रसिक होते. असं म्हटलं जातं की त्यांच्या काळात साहित्याचा एक सुवर्ण काळच सुरू झाला होता. आणि या बाबतीत त्यांनी एक खूपच भारी गोष्ट केली. त्याने एकाच वेळी दोन भाषांना राजाश्रय दिला. एक होती संस्कृत, जी तेव्हा विद्वानांची आणि प्रस्थापित साहित्याची भाषा मानली जायची, आणि दुसरी होती कन्नड, एक प्रादेशिक भाषा जिला त्याने उचलून धरलं आणि तिला साहित्याचा एक मोठा दर्जा मिळवून दिला.
आणि याच पाठिंब्यामुळे कन्नड साहित्यात काही अजरामर कलाकृती निर्माण झाल्या. कविराजमार्ग हा कन्नडमधला काव्यशास्त्रावरचा पहिला ग्रंथ किंवा पंपासारख्या महान कवींची आदिपुराण आणि विक्रमार्जुन विजय ही महाकाव्य, या सगळ्या रचनांनी कन्नड भाषेचा साहित्यिक पाया इतका मजबूत केला की तो आजही टिकून आहे.
साहित्य तर होतंच, पण राष्ट्रकूटांची खरी ओळख, त्यांचा खरा वारसा जर कशात असेल तर तो आहे त्यांच्या स्थापत्यकलेत. इथे तर त्यांनी कमालच केलीय. त्यांची कला, त्यांची दृष्टी, सगळं काही जणू दगडातून जिवंत झालंय.
आता परत येऊया त्या पहिल्या प्रश्नाकडे, वेरूळचं कैलास मंदिर. लक्षात घ्या, हे मंदिर विटा किंवा दगड जोडून बांधलेलं नाहीये. हे एक एक पाषाण मंदिर आहे. म्हणजे काय, तर एकाच अखंड महाकाय खडकातून कोरलेलं एक शिल्प आहे.
आणि त्याची उंची शंभर फुटांपेक्षा जास्त, म्हणजे डोळ्यासमोर आणा जवळपास दहा मजली इमारत. आणि सर्वात अविश्वसनीय गोष्ट म्हणजे हे खालून वर नाही, तर डोंगराच्या वरच्या भागापासून खाली कोरत आणलंय. कल्पना करा किती अवघड असेल हे.
आणि हा चमत्कार फक्त वेरूळपुरता मर्यादित नव्हता. मुंबईजवळच्या एलिफंटा लेण्यांमधलं ते भव्य त्रिमूर्ती शिल्प किंवा पट्टदक्कल्लू इथली सुंदर जैन मंदिरं, या सगळीकडे राष्ट्रकूटांच्या स्थापत्यकलेचा ठसा दिसतो. आणि यातून हेही दिसतं की ते सर्व धर्मांचा आदर करत होते.
बरं, हे सगळं ऐकून छान वाटतं, पण शेकडो वर्षांपूर्वीच्या या साम्राज्याबद्दल आपण आज का बोलतोय? त्यांचा आजच्या जगाशी काय संबंध? संबंध आहे, कारण त्यांचा वारसा आजही जिवंत आहे. आणि तो कसा हे समजून घेण्यासाठी आपण पुन्हा एकदा जाऊया त्यांच्या एका महान कवीकडे, कवी पंपा.
आज कर्नाटक राज्यात साहित्यासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार आहे नाडोज पुरस्कार. आणि हा पुरस्कार कोणाच्या नावाने दिला जातो माहितीये? याच महाकवी पंपांच्या. यापेक्षा मोठा आणि जिवंत पुरावा काय असू शकतो की राष्ट्रकूटांनी घातलेला सांस्कृतिक पाया किती मजबूत आहे.
एकीकडे डोंगरातून कोरलेली मंदिरं, दुसरीकडे एका भाषेला दिलेला नवं जीवन. राष्ट्रकूटांचा वारसा एक गोष्ट अगदी स्पष्ट करतो. खरं साम्राज्य केवळ शस्त्रबळावर नाही, तर संस्कृती आणि कलेच्या पायावर उभं राहतं. आणि त्यांचा हाच इतिहास आपल्याला विचार करायला भाग पाडतो की आपल्या आजूबाजूला, आपल्या डोळ्यांसमोर असे आणखी कितीतरी भव्य इतिहास दडलेले आहेत, जे फक्त पुन्हा एकदा शोधून काढण्याची वाट बघत आहेत.